ओळखलं का मला? हो हो, तीच मी, स्त्री शिक्षणाचा पाया रोवणार. मी समृद्धी सागर कासार, इयत्ता तिसरी, तुकडी ब, कन्या शाळा लोहारा. त्यांच्या वेशात मी सावित्री बोलते. सावित्रीचा घेऊन वसा चालतो आम्ही वाट, इज्जतीच्या नावाखाली अजूनही वाहतात रक्ताचे पाट. स्त्री जीवनाच्या उद्धारासाठी पेटवलं सावित्रीनं रान. ज्या काळात स्त्रियांना समाजात मानाचे स्थान मिळत नव्हते, स्त्रिया शिक्षणापासून व स्वातंत्र्यापासून दूर ठेवल्या होत्या, अशा परावलंबी असलेल्या काळात तीन जानेवारी अठराशे एकतीस साली रोजी सावित्री तीन जानेवारी अठराशे एक अठराशे एकतीस रोजी सावित्री सातारा जिल्ह्यातील नायगाव येथे क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांचा जन्म झाला. पुढे मात्र सावित्रीबाईंनी ज्योतिबा फुले यांच्या उदार दृष्टिकोन असल्याने स्वतःचे व्यक्तिमत्व घडवण्याची संधी प्राप्त झाली. महाराष्ट्रातील महान समाजसुधारक व दलितांचे उद्धारकर्ते ज्योतिबांच्या खांद्याला खांदा लावून स्त्री शिक्षणाचा पाया रोवला. चौदा जानेवारी अठराशे अठ्ठेचाळीस साली सावित्री फुले व ज्योतिबांनी पुण्यात मुलींची पहिली शाळा काढली. पण मुलींना शिकवायचे धाडस करायला कुणी शिक्षक पुढे येईना. तेव्हा सावित्रीबाई शाळेत जाऊन मुलींना शिकवू लागल्या. अज्ञानरूपी अंधार भेदुनी अग्नीला आलिंगन देऊन स्वतःला जाळून साऱ्या जगाला प्रकाश देणाऱ्या प्रत्येक दिव्याप्रमाणे स्त्री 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 रचणाऱ्या क्रांतीज्योती सावित्रीबाई फुलेंना अभि स्त्री शिक्षणाचा पाया रचणाऱ्या क्रांतीज्योती सावित्रीबाई फुलेंनी ज्ञानरूपी एक ज्योत पेटवली. बायकांनी शिकणे हे महापाप व त्यांना शिकवणे हे महाभयंकर असे त्या काळी सर्व समाज समजत असल्याने सावित्रीबाई शाळेत जाऊन मुलींना शिकवू लागल्या की पुण्यातले अतिकर्मठ लोक त्यांच्यावर दगड, शेण, चिखल वगैरे फेकत. सावि पण सावित्रीबाईच्या छळाला शांतपणे तोंड देऊन मुलींना शिक्षण देण्याचे कार्य चालूच ठेवले. त्यांच्या कार्याबद्दल मला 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 म्हणावेसे वाटते. सावित्री तुझे सावित्री तुझे कणकरात पत्थराला छाती ठोक भिडले, तुझ्या कणकणीत वाणीने आमचे करंटे पण तोडले. आमचा माणूस पण जगायला तू घातलीस गगनाला साद, आमचा माणूस पण जगायला तू घातलीस गगनाला साद. अमाय अमानवीय नराधम नराधम प्रथेला तू केलीस कायम मात. सावित्रीबाईंनी सुरू केलेल्या स्त्री शिक्षणाचा वसा आजपर्यंत चालूच आहे. स्त्रिया प्रत्येक क्षेत्रात पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून काम करीत आहे. आजची स्त्री स्वतंत्र व स्वावलंबी आहे. केवळ शिक्षणामुळे स्त्रियांसाठी सोय करणाऱ्या क्रांतीज्योती सावित्रीबाई फुलेंना अभिवादन. शेवटी जाताना एवढंच सांगते, काळ रात्र गेली अज्ञान पळाले, काळ रात्र गेली अज्ञान पळाले, सर्व जागे केले या सूर्याने. शूद्र हा क्षितिची ज्योतिबा हा सूर्य, शूद्र हा क्षितिची ज्योतिबा हा सूर्य, तेजस्वी अपूर्व उगवला. धन्यवाद. जय हिंद, जय.